Hadapsar vidhansabha मतदारसंघातील एकमेव अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांची रॅली पदयात्रा पाहून मतदारसंघामध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान मतदारसंघातील विविध समाजातील आणि काही 12 बलुतेदारांनी पाठिंबा दर्शवला असून अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना वाढत्या मतदारांच्या प्रतिसादामुळे विजयाचा आलेख वाढला आहे. मतदारसंघातील अपक्ष उमेदवारांमध्ये अव्वल नंबरवर असलेले गंगाधर बधे यांना लोकवस्त्या रहिवासी सोसायटीमधील मतदारांचा वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. हडपसर vidhansabha मतदारसंघातील एकीकडे दोन बलाढ्य पक्षांची चर्चा असताना अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांनी केलेले सामाजिक काम सर्व धर्माच्या बांधवांना आपलेसे करून ठेवणे, मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक असो, गरीब कष्टकरी फेरीवाले, पथारीवाले यांना मदत करणारा आपला हक्काचा माणूस म्हणून बधे अण्णांची चर्चा रंगली आहे. त्यामुळेच मतदारसंघामध्ये कष्टकरी आणि 12 बलुतेदार मतदारांनी गंगाधर बधे यांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवला जात आहे. मतदारसंघातील काही धनगर समाजाच्या अनेकांनी धनगर समाजातील मानाची असलेली घोंगडी आणि काठी भंडारा उधळून गंगाधर बधे यांना आशीर्वाद दिले आहेत. सीताराम कोळेकर यांनी सांगितले, गंगाधर बधे यांनी नेहमीच नागरिकांचे हित जपण्याचं काम केले. चांगला सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची समाजामध्ये ओळख आहे. इतर राजकीय नेते केवळ वापर करून घेण्याचा प्रयत्न करतात. मतदारांची किंमत ही निवडणुकीपुरतीच असते. त्यामुळे विकास कामे करणारे आणि कष्टकरी वर्गाचे हित जपणारे गंगाधर बधे यांनाच निवडून द्यावे असे आवाहन सामान्य नागरिकांनी केलं आहे. अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांची पदयात्रा आणि बाईक रॅली शुक्रवारी कोंढवा बुद्रुक येथून पदयात्रा आणि बाईक रॅलीला सुरुवात झाली. ही बाईक रॅली पुढे श्रीराम चौक, टिळेकर नगर, सर्व गल्ल्या, केदारेश्वर नगर, पाण्याची टाकी, राजमाता कॉलनी, RK colony, यानंतर गोकुळनगर आणि त्या ठिकाणी सर्व गल्ल्या या भागांमध्ये संपन्न झाली. दरम्यान पदयात्रा आणि बाईक रॅलीमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे गंगाधर बधे यांना रस्त्यामध्ये थांबून विजयाचा आशीर्वाद दिला.
जनतेला मी हे सांगू शकतो की गंगाधर अण्णा बधे हे तत्पर लोकांना अवेलेबल होणारा हा कार्यकर्ता आहे. तळागाळातून त्यांना कामाची माहिती आहे, त्यामुळे गंगाधर अण्णा बधे हे प्रचंड बहुमताने विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी सांगू शकतो.
पहिलेचे जे आमदार आम्ही निवडून दिले त्यांनी काय पूर्ण कामं केलेली नाहीयेत आणि जे अपुरी कामं जी आहेत ते आता आम्हाला अण्णांपासून आमची अपेक्षा आहे. ह्यांना आम्ही आमदार केल्यानंतर हे आमची कामं अपूर्ण कामं जी राहिलेली आहेत ते पूर्ण करून देणार. आणि विधानसभेमध्ये बोलणं, आमच्या हडपसर विधानसभेमधून बोलणारे एकच व्यक्तिमत्व म्हणजे अण्णा गंगाधर बधे, आणि तेच आमचे प्रश्न विधानसभे mumbai पर्यंत पोहोचवतील एवढीच आमची. जेवढं मतदान करता येईल त्यांना आम्ही मतदान करून असंख्य मताने विजय करण्याचा आमचा एकच ध्यास आहे आणि पूर्णपणे हडपसर विधानसभामधून निवडून आणणार ही आमची 101% आम्हाला ह्याची गॅरंटी आहे. का तर अण्णासारखा माणूस, हे दानशूर व्यक्तिमत्व आणि विकास कामासाठी आणि गोरगरिबांसाठी धावणारा माणूस म्हणजे गंगाधर अण्णा बधे, एवढंच मला माहिती आहे. एकच नाव गंगाधर अण्णा बधे.